MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी संपावर. वणी येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी मागील 18 दिवसांपासून राज्यव्यापी कामबंद आंदोलनात संपावर आहे. तरी सदर बाबीचा तोडगा काढण्याकरिता प्रशासन कुठलेच ठोस पाऊल उचलत नसून अधिकारी व कर्मचारी यांच्यावर प्रशासकीय कार्यवाहीचे पत्र काढत आहेत. कामबंद आंदोलनामध्ये सहकारी असणारे अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन कपात करणे, कारणे दाखवा नोटीस, त्यामुळे हे कामबंद आंदोलन अधिकच चिघळत आहे व अधिकारी व कर्मचारी यांच्यामध्ये रोष व्यक्त केला जात आहे. या आंदोलनामध्ये राज्यातील जवळपास 26,000च्या वर कंत्राटी अधिकारी व कर्मचारी सहभागी आहे. याचा आरोग्य यंत्रणेवर परिणाम झाला असून साथीच्या रोगाच्या काळामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र येथील लसीकरण, ग्रामीण रुग्णालय येथील रुग्ण तपासणी, औषधी वाटप, प्रसूती शाळा तपासणी, क्षयरुग्ण व कुष्ठरोग शोध मोहीम इत्यादी अनेक सेवांवर विपरीत परिणाम झाला असून संपूर्ण आरोग्य यंत्रणा सलाईनवर चालू आहे. तरी देखील शासन व प्रशासन यावर तोडगा काढीत नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास 1000च्या वर कंत्राटी अधिकारी व कर्मचारी कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहे. यामध्ये डॉक्टर, सिस्टर, लेखापाल, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, डाटा एंट्री ऑपरेटर, क्षयरोग व कुष्ठरोग विभागातील कर्मचारी, क्ष-किरण विभागातील तंत्रज्ञ, RBSK विभागातील अधिकारी व कर्मचारी जोपर्यंत शासन 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करीत नाही आणि 18 मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही, ते अधिकच तीव्र करण्यात येईल असे ठाम मत वणी तालुका संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक गोफणे व वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक मारुती पुनवटकर यांनी सांगितले आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या: 14 मार्च 2024च्या समायोजनाचा शासन निर्णय त्वरित लागू करून उर्वरित 69 संवर्गाचे समायोजनाची प्रक्रिया सुरू करणे, 15% मानधन वाढ बदली धोरण, EPF विमा लागू करणे, शैक्षणिक पात्रतेनुसार वेतन, सुसूत्रीकरण, समान काम समान वेतन, 3 वर्षे व 5 वर्षे झालेल्या कर्मचारी यांना लॉयल्टी बोनस लागू करणे, जुन्या व नवीन कर्मचारी यांच्यातील वेतन तफावत दूर करणे, सेवेत मृत्यू झाल्यास 50 लाख व अपंगत्व आल्यास 25 लाख सानुग्राही अनुदान देण्यात यावे अशा 18 मागण्यांकरिता कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संप करीत आहे.